श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आलेली आहे आमलकी एकादशी. उद्या म्हणजे सोमवारला आलेली आहे आमलकी एकादशी. एकादशी तिथी जी आहे तर ती भगवान श्रीहरी विष्णू देवांना समर्पित असते आणि आमलकी एकादशीच्या दिवशी आपल्याला आवळ्याच्या झाडाला अनन्य साधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर या झाडाला आपल्याला ही जी एक वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. आवळ्याच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. त्याचबरोबर अजून एका झाडाला आपल्याला या दिवशी स्पर्श जो आहे तर तो करायचा आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्याही इच्छा ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. आपलं 7 पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ते सुद्धा संपून जाईल. आणि आपल्याला आवळ्याच्या झाडाला असा आता तर आपल्याला आवळ्याच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, त्याचबरोबर अजून दुसऱ्या कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण आवळ्याचे झाड जे आहे तर ते विष्णुदेवांचा वास असतो असं देखील मानलं जातं आणि माता लक्ष्मीचा निवासस्थान म्हणून हे आवळ्याचं झाड जे आहे तर ते ओळखलं जातं. म्हणून आपल्याला आवळ्याच्या झाडाची उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे आणि काही वस्तू ज्या आहेत तर त्या देखील अर्पण आपल्याला आवर्जून करायचं आहे. तर बघा, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. शक्यतो तुम्हाला जर शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी चिमूटभर हळद टाकायची आहे. गंगाजल तुमच्याकडे असेल तर गंगाजल टाका किंवा गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. कारण पवित्र हे आपण जे गंगाजल टाकतो किंवा गुलाबजल टाकतो तर आपल्याला सर्वांनाच आता पवित्र नदीमध्ये किंवा तीर्थस्थानी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. म्हणून आपण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या घरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केलं तर आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं जे काय पुण्यफळ आहे तर ते मिळत असतं. आणि एकादशीच्या दिवशी आपण आवर्जून गंगाजल टाकून त्या पाण्याने घरच्या घरी स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ आपल्याला वस्त्र परिधान करायचे आहे. चुकूनही या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. त्यानंतर आपल्याला आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती ओल्या हळदीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे किंवा कुंकवाने काढायचं आहे. आपल्या देवघरातील देवांची नित्यपूजा विधिवत करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णू देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. सोबतच माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णू देवांना समर्पित असतो, त्यामुळे विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला या दिवशी खास करून विशेष अशी पूजा करायची आहे. विष्णुदेवांची मूर्ती असेल तर आता तुमच्याकडे जर भगवान विष्णुदेवांची मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो तुम्हाला पाण्याचा शिडकावा देऊन स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. आता तुमच्याकडे भगवान विष्णू देवांची कोणतीही मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती जी आहे तर ही आपल्या प्रत्येकांच्या देवघरामध्ये असतेच असते, याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्ही अभिषेक केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर दक्षिणावर्ती शंख असेल तर या शंखाने तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक हा आपण पाण्याने करू शकता किंवा दुधाने, कच्च्या दुधाने करू शकता किंवा पंचामृताने सुद्धा करू शकता. अभिषेक करत असताना आपल्याला मनामध्ये सतत नामस्मरण का करत राहायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला जपायचा आहे आणि अभिषेक चालू ठेवायचा आहे. आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करत जरी हा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला ही जी मूर्ती आहे तर ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि कोरडी करून जागेवर ठेवायची आहे. बाळकृष्णांना आपल्याला चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, तुळशीपत्र जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला भगवान विष्णू देवांची जी प्राणप्रतिष्ठा आहे, विधिवत पूजन आहे तर ते करायचं आहे. शक्य असेल तर आपल्याला केशर मिश्रित साबुदाण्याची खीर जी आहे तर ती बनवायची आहे, कारण केशर मिश्रित खीर जी आहे तर ती विष्णूंना म्हणजेच भगवान विष्णू देवांना अतिशय खूप प्रिय आहे. परंतु काही शक्य झालं नाही तर आपण निदान खडी साखरेचा नैवेद्य किंवा केळीचा नैवेद्य, जी तुम्हाला फळ मिळत असेल तर तो फळांचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे किंवा दूध साखर तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता, ठेवू शकता. तर अशा प्रकारे सर्वप्रथम पूजा जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला आवळ्याच्या झाडाला या दिवशी जी एक वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे, कारण या एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे. साधारण अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आवळा जो आहे तर तो फक्त धार्मिक दृष्ट्याच नाही तर आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. आवळ्याची उत्पत्ती श्रीहरी विष्णुदेवांनी केली होती आणि या झाडाच्या पूजेमुळे भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असतात.
लक्ष्मी मातेची कृपा आपल्याला प्राप्त करण्यासाठी आवळ्याच्या झाडाची पूजा करून दान करावं असं सुद्धा सांगितलं जातं. यामुळे आपल्याला अनेक जन्मापर्यंत याचं फळ जे आहे तर ते मिळत राहतं. आवळ्याच्या झाडाची पूजा केल्यामुळे सर्व दुःख दूर होतात, पैशाची उणीव चणचण कमतरता भासत नाही. तर आता ही पूजा कशा पद्धतीने करायची आहे बघा. आपल्याला ही पूजा जी आहे तर ती संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये करायची आहे किंवा आपण सकाळी जरी ही पूजा केली तरी सुद्धा चालेल, परंतु शक्यतो प्रदोष काळामध्ये आवळ्याच्या झाडाची पूजा करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला त्या आवळ्याच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला आपल्याला एक लोटा भरून पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना आपल्याला आपलं मुख जे आहे तर ते पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून हे जल अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना आपल्याला मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी किंवा ओम श्रीम श्रीये नमः किंवा नुसतं श्रीम म्हटलं तरी देखील चालणार आहे. आपल्याला या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर कच्चं दूध जे आहे तर ते थोडंसं आपल्याला अर्पण करायचं आहे. चमचाभर किंवा वाटीभर कच्चं दूध तुम्ही अर्पण करू शकता. आता पूर्व दिशेला तोंड करून एक मंत्र आपल्याला हे दूध अर्पण करायचं आहे आणि हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. तर दूध अर्पण करत असताना आपल्याला ओम धात्रे नमः ओम धात्रे नमः तर असं म्हणत म्हणत हे दूध जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान विष्णू देवांचा आपल्याला अखंड विशेष कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. यानंतर आपल्याला हळदी कुंकू चंदन अक्षदा अष्टगंध अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आवळ्याच्या झाडाला आणि त्यानंतर झाडाजवळ आपल्याला कापूर लावायचा आहे, दिव्याने दिवा लावायचा आहे, आरती करायची आहे आणि या झाडाला 108 प्रदक्षिणा आपल्याला आवर्जून करायच्या आहे. प्रदक्षिणा करणं आता तुम्हाला जर 108 प्रदक्षिणा करणं शक्य होत नसेल तर किमान 21, 11 किंवा 7, 9 अशा तुम्हाला विषम संख्येमध्ये ज्या प्रदक्षिणा आहेत तर त्या करायच्या आहे. आवळ्याच्या वृक्षाखाली बसून, झाडाखाली बसून ब्राह्मण किंवा गरीब किंवा गरजूंना अन्नदान केलं तर त्याचं सुद्धा पुण्य लाभत असतं. त्याचप्रमाणे आपण स्वतः सुद्धा तेथे भोजन करू शकता, जेवण करू शकता. यामुळे माता देवी लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. कुटुंबातील सदस्यांची प्रगती व्हावी असे जर आपल्याला वाटत असेल तर आपण आवर्जून या दिवशी गरजू व्यक्तींना उबदार कपडे जे आहेत तर ते आवळ्याच्या झाडाखाली दान करायचे आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते, घरामध्ये धनधान्याची कमी राहत नाही. त्याचप्रमाणे या झाडाची पूजा करून हनुमानास सेंदूर अर्पण, सेंदूर वस्त्र आणि सुपारी अर्पण केल्याने व सुंदरकांडचं पठण केल्याने सुद्धा सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होत असतात. तर अशा या आवळ्याच्या झाडाला या दिवशी अतिशय महत्त्व आहे आणि अखंड सौभाग्यासाठी आवळ्याच्या झाडाखाली भोग बनवावा असं सुद्धा सांगितलं जातं. या झाडाखाली आपण हलवा बनवू शकता आणि तो श्री भगवान श्रीहरी विष्णू देवांना नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. त्याचबरोबर घरातील सर्व व्यक्तींना प्रसाद म्हणून देऊ शकता. यामुळे सुद्धा आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर त्या पूर्ण होत असतात. त्यानंतर दुसरं एक झाड आहे ज्याला आपण एकादशीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे, ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्षाला आपल्याला संध्याकाळच्या वेळेला म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा स्पर्श करायचा आहे. पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. या झाडाला सुद्धा तांब्याभर लोटाभर पाणी अर्पण करायचं आहे. या पाण्यामध्ये थोडीशी साखर, कच्चं दूध जे आहे तर ते आपल्याला टाकायचं आहे आणि हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर या पिंपळाच्या झाडाची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ किंवा काळे उडीद जे आहेत तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. यामुळे आपला पितृदोष जो आहे तर तो नष्ट होत असतो आणि शनीचा जर आपल्याला त्रास होत असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची मनोभावे पूजा करेल त्याला कोणताही शनीचा त्रास जो आहे तर तो होणार नाही. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाचं झाड जे आहे तर ते सुद्धा अतिशय दैवी स्वरूप मानलं जातं. दैवी वृक्ष म्हणजे हा पिंपळ वृक्ष आहे. पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा निवास असतो आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांचं वास्तव्य असतं. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचं निवासस्थान म्हणून हे पिंपळ वृक्ष आहे. म्हणूनच पितृदोष नष्ट होण्यासाठी आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आपल्याला या मंत्राचं पठण करायचं आहे आणि 11 प्रदक्षिणा आवर्जून करायच्या आहे. यानंतर आपल्याला घरी परत यायचं आहे आणि घरी परत येताना पिंपळाच्या झाडाच्या खोडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आपली जी काय समस्या आहे मग ती समस्या आता तुमची आर्थिक समस्या असू द्या किंवा आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद असतील, भांडणे असतील, पितृदोषाचा त्रास तुम्हाला असेल तर आपल्याला शनीचा त्रास असेल, साडेसातीचा त्रास असेल तर अशी कोणतीही समस्या जी आहे तर ती आपल्याला बोलायची आहे आणि ती नष्ट व्हावी म्हणून आपल्याला अगदी तळमळीने कळकळीने प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे तिन्ही सांजे तिन्ही सांजेला म्हणजे संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि घरी परत येताना मागे वळून आपल्याला बघायचं नाही, एवढी एक काळजी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. कारण आमलकी एकादशी जी आहे तर या दिवशी आवळ्याला विशेष महत्त्व आहे, म्हणून आवळ्याच्या झाडाची सुद्धा पूजा आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी केळीच्या झाडाचं सुद्धा पूजन करू शकता, शमीपत्राच्या झाडाचं देखील पूजन करू शकता. त्याचबरोबर आपल्याला तुळशीची देखील मनोभावे पूजा करायची आहे, आपल्याला नमस्कार करायचा आहे. तुळशीजवळ देखील दिवा लावायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्यावरती आपल्याला एक दिवा जो आहे तर तो भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने आगमन करावं म्हणून त्यासाठी आपल्याला एक दिवा सायंकाळच्या वेळी तसं तर दररोज लावावा, परंतु जर ज्यांना शक्य नसेल त्यांनी अशा तिथींना आवर्जून लावायचा आहे. यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होत असते आणि आपली भरभराट होण्यास मदत होते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास करते. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी आमलकी एकादशीच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. जो तुम्हाला उपाय जमेल तो करण्याचा प्रयत्न करा. तर मनापासून सेवा करा आणि हा उपाय करत चला. आपली काही थोडा वेळ लागेल परंतु प्रगती ही नक्कीच होणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.